नूतन माध्यमिक विद्यालय साकूर शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन तसेच पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झालाय. शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन माध्यमिक विद्यालय साकूर शाळेत दिनांक एकोणतीस तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. साकूरगावचे सरपंच विनोद आवारी यांच्या अध्यक्षतेखाली स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमासाठी शिक्षण मंडळ भगूरचे कार्याध्यक्ष एकनाथराव शेटेसर यांच्या अध्यक्षतेखाली पारितोषिक वितरण समारंभ झाला. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक ग्रामीणचे पोलीस उपविभागीय अधिकारी सुनीलजी भामरे, वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीरजी बारवकर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी वैविध्यपूर्ण मनोरंजक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. चालू शैक्षणिक वर्षामध्ये विविध कलाक्रीडा स्पर्धांमध्ये नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितांमध्ये संस्थेचे कार्यवाहक सचिन पाटील, सहकार्यवाहक जितेंद्र भावसार, खजिनदार अनिल कवडे, कायमसेवक प्रतिनिधी गणेश चव्हाण, कार्यकारिणी सदस्य डॉक्टर भगवान देशमुख, श्रीमती हेमांगीताई पाटील, प्राध्यापक मृत्युंजय कापसे, साकूर शालेय समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब कडभाणे, निमंत्रित सदस्य दिनकर सहाणे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सोमनाथ सहाणे, पोलीस पाटील शिवाजी सहाणे, उपसरपंच अनिल उन्हवणे, सौ मीनाताई सहाणे, साकूर सोसायटी चेअरमन विष्णुपंत सहाणे, माजी विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. शाळेच्या वार्षिक अहवालाचं वाचन मुख्याध्यापिका सौ बाविस्कर मॅडम यांनी केलं. पारितोषिकांचं वाचन इदे सर साळी मॅडम यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन गोडसे सर यांनी केलंय. तर शेवटी इदे सर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानून राष्ट्रीय गीत वंदे मातरमने या कार्यक्रमाची सांगता झाली. Star twenty four fast न्यूजसाठी लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी.